शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते विकास लवंडे धातांड खोटं बोलले. ते म्हणाले की भाजपवाले मांसाहार करतात का नाही हे त्यांनी सत्य सांगावं. मला त्यांना हे सांगायचंय की तुम्ही सत्य बोलावं. तुमच्या नेत्या खासदार सुप्रियाताईनं असं म्हटलं होतं की मी मटण खाते हे पांडुरंगाला आवडतं. अर्थात त्यांनी पांडुरंगाचा अपमान केला, वारकरी संप्रदायाचा अपमान केला आणि यावर आम्ही आक्षेप घेतला होता. मांसाहार यावर आमचा आक्षेपच नाही. मांसाहार कोणीही करतं. या देशात सत्तर टक्के ऐंशी टक्के लोक, तुम्ही आम्ही सारेच मांसाहार करतात, त्यावर आम्ही बोललो नाही. निघाले तुम्ही बक्षीस द्यायला सत्य बोलल्यावर. तुम्ही सत्य बोला, पाच हजार एक रुपयाचं बक्षीस तुम्हाला मी देतो. राष्ट्रवादी पक्षाची अधिकृत भूमिका आहे का की तुम्ही मटण खाल्लेलं पांडुरंगाला आवडतं हे तुम्ही बोलता आणि तुम्हा तुम्हीच पुन्हा अधिकचा शहाणपणा आम्हाला शिकवतात. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी नेहमी सत्याचा स्वीकार करते आणि तुम्ही नेहमी सत्य हे लपवता. सुप्रियाताई जे बोलल्या त्यावर तुम्ही बोला आणि बक्षीस आमच्याकडून घेऊन जा.